बातमी जतमधून. जत तालुक्यातील उमदी येथे जिल्हा परिषद प्राथमिक मराठी मॉडेल स्कूल नंबर एक उमदी या शाळेचा वार्षिक स्नेह संमेलन कार्यक्रम नुकताच पार पडला. या कार्यक्रमामध्ये जत तालुक्याचे विद्यमान आमदार माननीय गोपीचंद पडळकर उपस्थित होते. त्याचबरोबर युवा नेते संजय अण्णा तेली, उमदी गावचे लोकनियुक्त सरपंच माननीय दुंडाप्पा तेली, माजी सरपंच सौ वर्षा निवृत्ती शिंदे, केंद्र प्रमुख सौ शारदा रजपूत, त्याचबरोबर युवा नेते सचिन होर्तीकर, उपसरपंच मलकारी बाबर, नुकतेच न्यायाधीशपदी ज्यांची निवड झाली ते आनंद कांबळे देशमुख, तंटामुक्तीचे अध्यक्ष बंडा पवार, आर डी सातपुते, सुरेश अण्णा कुल्लोळी, सोन्याळचे सरपंच निवर्गी, बरोबर राघू देसाई सह मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते. यावेळी जत तालुक्याच्या ग्रामीण भागातील सोनलगी गावचे सुपुत्र आनंद कांबळे देशमुख यांची न्यायाधीशपदी निवड झाल्याबद्दल त्यांचा सत्कार आमदार गोपीचंद पडळकर यांच्या हस्ते झाला आणि या सत्कारानंतर त्यांनी मार्गदर्शनही केले.
आदरणीय विचारमंच, विचारमंचावर उपस्थित आपल्या तालुक्याचे सन्माननीय आमदार पडळकर साहेब, उमदीचे नेते संजू तेली साहेब, मुतू तेली साहेब, P S I Sandeep Kamble साहेब व इतर सर्व मान्यवर व इथं जमलेले माझ्यावर प्रेम करणारे सर्व गावकरी बंधू. नामवंतांचा सत्कार झाला, त्यांचा आदर्श कुठंतरी समाजातील आता येणाऱ्या तरुण मुलांनी घेतला पाहिजे. कारण ग्रामीण भागात आपल्या तालुक्याचं जर बघितलं तर मला वाटतं पडळकर साहेब निवडून आल्यामुळे खरं तर जत तालुक्याचं नाव सगळ्या महाराष्ट्रात समजलेलं आहे. त्याच्या अगोदर जत तालुक्याला खरं तर कोणी ओळखत नव्हतं. परंतु मला सांगायचं हे आहे की अशा कार्यक्रमातून मुलांनी आदर्श घेतला पाहिजे. आज सरांनी या शाळेचं कौतुक मी मगाशीपासून आल्यापासून ऐकतोय ऐकतोय की या शाळेला I S O मानांकन मिळालेलं आहे. या शाळेनं कला क्षेत्रात, क्रीडा क्षेत्रात, संगीत क्षेत्रात अशा सर्व क्षेत्रांमध्ये या शाळेतील लहान लहान चिमुकल्या मुलांनी सहभाग घेऊन या शाळेचं गावचं नाव एक अत्यंत अत्युच्च शिखरावर घेऊन गेलेले आहेत. अशा मुलांना एक वेगळ्या प्रकारची स्फूर्ती, प्रेरणा अशा कार्यक्रमातून मिळत गेली पाहिजे व त्यासाठी अशा सत्काराचा कार्यक्रमाचं आयोजन असलं पाहिजे. माझी इथं उपस्थित असणाऱ्या सर्व पालकांना कळकळीची विनंती राहील की मुलाचं भवितव्य हे संपूर्णपणे शिक्षकांच्या आले आणि पालकांच्या हातामध्ये असते. ही एक पूर्णपणे म्हणजे शिक्षकांनी देखील शाळेत असताना आणि मुलं घरात असताना पालकांनी त्या मुलांची जबाबदारी घेतली पाहिजे. माझ्या मम्मीचा या ठिकाणी उल्लेख करत असताना अंगणवाडी सेविकेचा मुलगा या ठिकाणी न्यायाधीश पदापर्यंत पोहोचू शकत असेल तर इथं या गावातील कुणीही पोहोचू शकतो असा उल्लेख चौगुले सरांनी केला. म्हणजे सांगण्याचं मी खूप जास्त वेळ बोलणार नाही, आमदार साहेबांना जास्त जायचं आहे लवकर म्हणून, परंतु मला एक दोन गोष्टी छोट्या छोट्या इथं सांगायच्या आहेत की मी अगदी चार वर्षाचा होतो तेव्हापासून माझ्या आईनं मला घरामध्ये शाळेत भाषण कसं करावं, गाणं कसं म्हणावं, इथं या छोट्या छोट्या अशा कार्यक्रमांमध्ये भाग घेण्यास प्रेरणा दिली व तीच प्रेरणा मला माझ्या शाळेतील प्राथमिक शाळेत उमदीचे डी के चव्हाण सर असतील, खांडेकर सर असतील, अशा शिक्षकांकडून मला मिळाली आणि तिथून माझा जो प्रवास चालू झाला तो आजतागायत सुरू राहिला आणि कदाचित तीच लहानपणापासून मला मिळालेली प्रेरणा असेल जी आज मला या न्यायाधीश पदाच्या पदापर्यंत घेऊन गेली. आज ही जी मुलं या कार्यक्रमामध्ये इथं भाग घेत आहेत, या मुलांमधला हा जो स्पिरिट आहे हे कायमस्वरूपी जिवंत ठेवण्याचं काम पालकांचं आणि शिक्षकांची ही एक एक पूर्णपणे जबाबदारी आहे. हीच मुलं पुढे जाऊन I A S, I P S, आज आपल्या इथं पी एस I sir आहेत, त्यांच्याकडे बघून असं एक तरुण मुलं मुलांनी हा खरा तर आदर्श घेतला पाहिजे, जे आज एम व्ही स्कूल सारख्या ठिकाणी, शिवाजी हायस्कूल सारख्या ठिकाणी किंवा इथं प्राथमिक शाळेत शिकणारे प्रत्येक जण जे जे कोणी इथं आहेत सर्वांना मी विनंती करेन आणि तसेच आमदार साहेब आहेत, सर्व शाळेचे कमिटी आहेत, सर्वांना मी विनंती करेन की गावात इतर काही नसलं तरी चालेल, एखादं छोटंसं वाचनालय असावं. त्या वाचनालयात छोटे छोटे मुलं, शाळेची मुलं रोज वाचली जावीत, पुस्तक त्या तिथपर्यंत पोहोचावीत. मुलांनी किमान रोजच्या रोज न्यूजपेपर तरी वाचले पाहिजेत. आठवड्यातून महिन्यातून एखादं पुस्तक त्या माझ्या मुलांना वाचावं याची जबाबदारी पालकांनी घेतली पाहिजे आणि माझ्या शाळेतील मुलांनी वाचन केलं पाहिजे जास्तीत जास्त, याची जबाबदारी शिक्षकांनी देखील घेतली पाहिजे. कारण वाचन हे एकमेव असं शस्त्र आहे जे आपल्याला आपल्या स्वतःची उन्नती करण्यामध्ये मदत करणार आहे. त्यासाठी मी आमदार साहेबांना देखील विनंती करेन, शिक्षकांना सर्वांना आणि पालकांना देखील विनंती करेन की इव्हन लोकवर्गणीतून का होईना गावात एखादं वाचनालय बनावं आणि आपली मुलं त्या वाचनालयामध्ये कमीत कमी वेळ तरी जाऊन तिथं एखादं पत्र, वर्तमानपत्र, पुस्तकं वाचतील याची जबाबदारी पालकांनी आणि शिक्षकांनी घ्यावी, जेणेकरून येणाऱ्या पुढच्या पाच दहा वर्षामध्ये माझ्या सोनलगी, उमदी, सुसलाद या पूर्ण पंचक्रोशीतून प्रत्येक गावातून एक एक अधिकारी निर्माण झाले पाहिजेत आणि अधिकाऱ्यांचं गाव म्हणून आपलं गाव ओळखलं गेलं पाहिजे. इतकीच माझी छोटीशी विनंती राहील. ही विनंती सर्वांनी मिळून पूर्ण करावी. मला बोलावलं, इतका मोठा सन्मान दिलात, याबद्दल मी कायमच सर्वांचा ऋणी आहे.